होऊ घातलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शनच्या निमित्तानं स्व.यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेल या पॅनेलच्या सर्व उमेदवारांचा प्रचाराच्या श्रीफळ वाढवण्याचा शुभारंभ उद्या अठ्ठावीस तारखेला आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत खंडेरायाच्या चरणी आपण सर्वजण करणार आहोत. या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता हा श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासद बंधू भगिनींना व शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उद्या सायंकाळी सहा वाजता पालीनगरीमध्ये उपस्थित राहावं. श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच भव्य असा मेळावा सभासदांचा आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक एप्रिलच्या पाच तारखेला होऊ घातलेली आहे. सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे हे स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्वप्न होतं आणि म्हणून कराड तालुक्यातील स्वाभिमानी ऊस उत्पादक सभासदांनी स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल या पॅनलची निर्मिती केलेली आहे. या पॅनलच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत पालीचा खंडोबा, खंडोबाच्या चरणी लीन होऊन खंडोबाचा आशीर्वाद घेऊन पालीमध्ये प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस तारखेला पालीमध्ये बरोबर सहा वाजता प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ वाढवून होणार आहे. मी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासद मतदार बंधूंना विनंती करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं पाली येथे उद्या सहा वाजता हजर राहावे अशी कळकळीची विनंती करतो.
सहकारी साखर कारखान्याचे होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात उद्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ धैर्यशील दादा, रामकृष्ण वेताळ आणि निवासराव थोरात यांच्या नेतृत्वाखाली उभे राहिलेल्या या पॅनलचा प्रचाराचा शुभारंभ उद्या होत आहे. या पॅनलला विमान हे चिन्ह मिळाले असून उद्या सर्व उमेदवार उपस्थित राहून प्रचाराला सुरुवात करणार आहेत. तरी सर्व सभासदांना मी या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रित करतो, विनंती करतो.